हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? Welcome to back my channel, ज्याचं नाव आहे सुस्वागतम Prachi Mohite vlogs. तर या व्लॉगमध्ये आपण चाललेलो आहोत I love Navi Mumbai. म्हणजे तुम्हाला याच्यावरून अंदाज आलाच असेल की मी राहते नवी मुंबईमध्ये. तर नवी मुंबईमधून आता मी माझ्या मिस्टरांच्या गाडीवरनं चाललेली आहे आपल्या वाशीला. तर बी टू बी कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच थांबा, मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही आता गाडीवरनं चाललो because त्या दिवशी ना पाऊस अजिबात नव्हता, तर मला थोडी शॉपिंग करायची होती वाशीला जाऊन. वाशीचं मार्केट ना खूप छान रिझनेबल भावामध्ये मिळतं. सो आपल्याला तिकडे गेल्यानंतरच कळेल की काय आहे आणि कसं आहे. तर तर तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे आता हायवेवरनं चाललो आहे आम्ही, जेणेकरून म्हणजे म्हणतात ना इथून आतून लोकलमध्ये गेलो ना तर खूप खड्डे खुड्डे आहेत, कारण की रस्ते इतके हे झालेले आहेत ना की पावसात पावसात सॉरी चुकीचं झालं सेंटेन्स, रस्त्यात गाडी चालवतोय की गा खड्ड्यात गाडी चालवतोय हे मला इतकं कळत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, आपण हायवेने जाऊया. हायवे टू हायवे पटकन पण होईल आणि लवकर पण येईल आपल्याला जाता. तर इथे तुम्ही बघू शकता इतके मोठे मोठे हे आहेत ना, सगळे जिओवाले आहेत. ठीक आहे, हे जिओचं पूर्ण मोठी अशी कंपनी आहे ही जिओ मार्टची, जिओवाल्यांची. आणि इथे हा आपला मस्तपैकी असा तरंगणारा झेंडा, आपल्या भारताचा तिरंगा. सो मला तर फार आवडतं. आणि ते ढग तुम्ही बघू शकता, इतकं वातावरण असं काळोखसारखं झालं होतं ना की विचारूनच सोय नाही.
माझ्याकडे शंभर रुपये आहे.
हम्म.
पेट्रोल टाकून घ्यायचं आपल्याला पुढे पेट्रोल नाही भेटणार अजिबात.
सो हॅलो गाईज, आपण आलेलो आहोत आता कोपरखैरणे क्रॉस केलेला आहे. पण कोपरखैरण्याचीच बँक आहे ना? हा, कोपरखैरण्याच्या बँकेतून निघालोय आता आपण, चाललोय वाशीला, वाशीच्या मार्केटला. बघू, आपली बँक तर होती इकडे सेंट्रल बँकला. फुकटचे चोपन्न रुपये माझे कट झालेत बँकेतून. म्हणजे मिनिमम बॅलन्स तरी पाहिजे दोन हजार. बट मी लाडक्या बहिणीसाठीच ते अकाउंट खोललं होतं आणि माझ्या स्कॉलरशिपसाठी. बट गव्हर्नमेंट बँक असल्यामुळे ते अकाउंट चालूच राहिलं, because निर्वीच्या टायमाचे पण मला डिलिव्हरीचे पण पाच हजार मिळाले होते, त्याच्यामध्ये स्कॉलरशिपसुद्धा.
लाईट चालू आहे रे फॅन.
लाईट चालू आहे.
अरे यार, बॅकची लाईट चालू आहे, टॉर्च लाईट चालू आहे. सो ते त्यासाठी चालू ठेवलंय. आणि त्यानंतर हे लाडक्या बहिणीचं चालू झालं आणि दोन हजार होते. मग इन एमर्जन्सीसाठी मग ते काढत असते मी आणि काढलेत. मग आता पण जीवाला लागले हो. ते पन्नास पण कट होऊन जाणार आहेत. Because का, कारण की मिनिमम बॅलन्स चौदाशे चोपन्न रुपये. तर चौदाशे चोपन्न रुपये आपण हे नाही करू शकत. एक टार्गेट असतं, ते चौदाशे रुपयेच काढले. पन्नास रुपये त्यांनी कट करून घेतले, पन्नास रुपये बँकेत जमा आहेत. आणि आता आता चाललोय आपण वाशीला. ठीक आहे, निर्वीला पण शाळेतून आणायचं आहे. टायमिंग तिचा पाच दहाचा आहे, पाच सव्वा पाच पर्यंत सुटेल ते, दादूला आणि नीरूला दोघांना पण. सो इकडे आलो आपण आता कोपरखैरण्याला. बघा ना किती मोठे मोठे हे आहेत, बिल्डिंग्स आहेत एकदम मोठे मोठे. आणि खूप दिवसानंतर आज आलोय पण लॉंग ड्राईव्हला. निर्वी पण नाहीये, आम्ही दोघेच आलोय. कारण की तिची दुपारची शाळा असल्या कारणाने आता तिला यायला काही मिळणार नाही म्हणा. ती राहील शाळेत, आम्ही जाऊ फिरायला. वा वा, काय सुखद अनुभव. आणि ऊन पण पडलंय चांगलं, पाऊस वगैरे नाहीये त्याच्यामुळे. चला तर मग, तिथे सेंट्रल वनचं गार्डन पण आहे ना, सेंट्रल वन सेंट्रल पार्क म्हणून काहीतरी आहे ना इथे गार्डन.
कुठे आहे? नाही.
हा रे, कोपरखैरणे का इथेच कुठेतरी आहे ना, घनसोलीला वाटतं ना.
तरच आहे.
हा घनसोलीत आहे, इथे नाही आहे, घनसोलीमध्ये आहे. इकडे सगळे मोठे मोठे. अरे बाई, रेसिंग लागले, सिग्नल सुटला. हॅलो वागो. इकडेच कोपरखैरण्याला माझं कॉलेज पण होतं, रापा नाईक म्हणून. इकडचा स्टॉप आहे, दाखवेन ते मी तुम्हाला. तीन टाकीच्या पुढे डीमार्टच्या इथून गेलं ना की सरळ रापा नाईक कॉलेज लागतं. आणि कॉलेज मला I C L पण लागलं होतं, बट वाशी खूप लांब पडत असल्या कारणाने नाही घेतला मी. इथे नवी मुंबईचं काहीतरी ऑफिस आहे. इथे सगळंच हायफाय आणि वायफायच आहे. जुहू गाव आलंय, हे जुहू गाव आहे, हे जुहू गावला आलोय आपण. आणि सेक्टर चौदा आहे जुहू गाव. नुसतं गाड्यांचा टान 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 आहे, हॉर्न बक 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 बक. सो बघू, आपल्याला सँडल्स वगैरे पण घ्यायचे तर मार्केट इथून जवळ आहे. बघू जे काय भेटेल ते उचलायचं स्वस्त मध्ये मस्त आणि निघायचं. काय बोलते पब्लिक. हम्म कॉम्प्लेक्स आहे.
रॉयल ओक गावदेवी मरीआई मंदिर ट्रस्ट आहे. मंदिर बघा ना, मध्येच आहे, म्हणजे दोन्ही साईडला गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या आहेत आणि हे असं मोठं मंदिर आहे आतमध्ये. गावदेवी मरीआई मंदिर आहे मोठं आणि मस्त आहे एकदम. इथं संतांचा आश्रम सुद्धा आहे बाजूला. हा एवढा पॅसेज बघा किती छान बनवलाय. आता आपण आलो वाशी सेक्टर दहा मध्ये. वाशीचं मार्केट खूप मोठं असतं इकडे. ठीक आहे. शॉपिंगसाठी म्हणाल तर ज्याला माहिती आहे तोच तिथे शॉपिंग करू शकतो. इकडेच आतमध्ये गेल्यानंतर ना म्युन्सिपाल्टीचं हॉस्पिटल देखील आहे, कारण की मला जेव्हा डेंग्यू झाला होता ना त्यावेळेस मी काही तिकडेच ॲडमिट झाली होती, कारण की प्रायव्हेटमध्ये इलाज करून तर काही मला. हा शबरी हॉटेल आहे ना, ह्याच्या आतमध्येच आहे. ते सरळ गेलं ना की म्युन्सिपाल्टी हॉस्पिटल आहे तिकडे आतमध्ये. इकडे आलो आपण आता वाशीला मार्केट लाईनला. इकडे स्वस्त आणि जरा रिजनेबल मिळतात त्याच्यामुळे. ठीक आहे. सो आता बघू आमची धन्नो जी आहे ती कुठे उभी करायची, हा आमच्या मिस्टरांना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. भाई लागली आमची धन्नो इकडे फायनली एक साईडला. आता उतरायचं कसं मला काय कळत नाहीये. मी नेहमीच माती खात असते <laughs> उतरण्याच्या साईडनी. काय पोरगी आहे. चलो. हाँ, क्या बोलता है?
बीस या पच्चीस किलोमीटर से।
हाँ तो बीस पच्चीस मिनट भी बहुत हो गया, काफी हो गया हम लोग को. मस्त है इधर ड्रेस कुर्तीज वगैरह. हम्म हे पूर्णच मार्केट आहे.
एक लोकेशन को ढूंढने
व्हाईट वाला पण गाऊन छान आहे ना. हम्म. हम्म.
हम्म.
मला नाईटी पण बघायची होती, गाऊन घ्यायचे होते, बट काय असो.
ते घेतली बोलते ना किती बी आहे. ते आरू घालते ना पातळवाला तशामध्ये.
नाईटचे ड्रेस कोणतं बघ, दिसत असेल तर
तेच करतोय, दिसत नाही. तू पण बघ ना कुठे आहे.
पण शोधते.
ते तो फर्स्ट कुठे आपण लास्टला घेतलेला ना, एक नाईट ड्रेस घेतलेला निर्वाला तो
काय तिकडे नाही, पुढे घेतलेला वाटतं.
एकदम फर्स्ट वाला.
हम्म
असं माझं म्हणणं आहे.
खूप छान आहे ते वन पीस.
तिथे पण कपडा आहे बघ
वन पीस क्या? अरे त्याच्यापेक्षा डबल नाही असेल.
ते पण चांगलं आहे, बघून तर घे. अरे कमी करून देत असेल तर आपल्याला कधी जायला लागलं
कोणते?
अंडा लेने गया था सब
पाचशे वाले.
वाले.
के बाजू में अंडा है ना. बोलिए, साढ़े पाँच सौ का इधर भी लगा ढाई सौ.
अमुक ढमुक अमुक तमुक असं ना तसं ना अमुक ना ढमुक असं आहे नवऱ्याचं आहे. तेच ना, शॉपिंग करताना काय नाही पटकन कर आणि पार्किंगला गाडी म्हणजे गाडीवरनं फिरायला मजा वाटते, खूप चांगलं वाटते, पण गाडी पार्किंगला कुठे लावायचा हा मोठा गहन प्रश्न असतो, त्याच्यामुळे समजत नाही. आणि सगळ्यात मोठा आहे म्हणाल तर माझ्या नवऱ्याचं गाडी उचलली नाही गेली पाहिजे, गाडीला लय जपतो पाहिजे.
नाही, माझ्या गाडीला ऑनलाईन एकदा पण फाईन नाही आला.
ऑनलाईन फाईन एकदा पण नाही आले मिस्टरांच्या गाडीला. लक्ष्मण शेठ
हा, आठ नऊ वर्ष झाले.
आठ नऊ नाही जास्त झाले असतील रे. लग्नाच्या आधी घेतली ना गाडी, किती वर्ष?
दहा वर्ष.
दोन वर्ष ना. मग आता लग्नालाच पूर्ण आमच्या आठ वर्ष पूर्ण झाले, म्हणजे गाडीला दहा वर्ष पूर्ण झाले. अं, कधी घेतली होती? हा
दोन हजार सोळा
मे महिना कुठला?
दसरा
ऑक्टोबरला, दसऱ्यामध्ये दिवाळी होती त्यावेळेस,
दिवाळी ऑगस्ट.
August September. काय रे ज्योती, माझ्याकडे काय बघतोय? अरे चमाट देईन ना. माझ्या गाडीच्या इथे मी मोबाईल लावून व्हिडिओ करते आणि तो माझ्याकडे रागाने बघतोय बाई. हा ब्लॅक शर्ट वाला. गार्डन बनवून ठेवलेले आहे तिकडे. रबाले आहे ना हे, रबाले इकडे तलाव पण आहे खाली. हे पोलीस स्टेशन आहे या साईडला, ऑपोजिटला.
मेघारे मेघारे. निर्वीला मिस केलंय. निर्वीला माहित पडलं ना तर निर्वी गांजा काढेल. बोलेल, हा एकटे एकटेच फिर मम्मी तू, मला नको आहे ऊस. पक्षी असे लाईनीत बसलेत तारेवरती, दिसतात का? नाही दिसत.
दहा मिनिटात आलो.
दहा मिनिटात बाई आणलं.
टाइम बघ किती आहे.
हा,
अजून अर्धा तास आहे.
अजून अर्धा तास आहे. इकडे आलो आता गोटिवली गावाच्या इथनं आतमध्ये. इकडून इकडे ना मसाला कुटणारी पण आहे, मोठी मशीन आहे इकडे मसाल्याची, मसाला वगैरे. एवढं हलवत जायची गरज काय आहे?
बघ माझ्या
हे बघा, नाही रे, काहीतरी वेगळंच आहे, खजूर पॅकिंग आहे. ही स्मशानभूमी आहे रबाले इथली. इकडून चाललोय आता. इकडे मोठं ना ह्याची स्कूल आहे, सेंट झेवियर्स म्हणून आहे. E E E E E E. ही बघा, ही मोठी स्कूल आहे. ठीक आहे, हे मोठं स्कूल आहे, सेंट झेवियर्स हायस्कूल, मोठं आहे इंग्लिश मीडियमचा. हे बसेस लावलेले आहेत. तिकडून आता आपण आतमध्ये चाललोय. हा एरिया पडतो सेक्टर पाच मध्ये, म्हणजे रबाले आणि ह्याच्या मधोमधच आहे. आणि इकडे मंदिर आहे. तर इकडून आला आपला सेक्टर पाचचा सिग्नल. झाला सिग्नल क्रॉस करून आलो भाई आमच्या दोन्ही. पावसाचं वातावरण दिसतंय. इकडे आहे पेट्रोल पंप सेक्टर पाचचा. आणि चाललोय आता निर्वीला आणायला जाऊ, घरी जाण्यात काय अर्थ नाही, पुन्हा यावंच लागणार आहे. सो बी संत सावता भवन हॉल आहे, इकडे लग्न वगैरे होतात. छोटंसं गार्डन पण आहे हॉलच्या समोर. सहकार बाजार बाजूलाच आहे. ह्या साईडला सगळे स्टेट एजन्सीवाले आहेत, आशा हॉस्पिटल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्याच लाईनला पडतात. सेक्टर पाच, सेक्टर चार. हे म्हणून पॅलेस हॉटेल आहे.
हा इकडचा नवीन ब्रिज बनवलाय आता. काय चालू होणार लकी वरती? हा हायवे. हा रस्ता कुठून जाणार आहे? अच्छा, कल्याण शिळफाटाला जाणार आहे हा. ह्याचं काम बांधकाम तर चालू झालंय, इकडे तर चालू आहे. आणि ह्या साईडलाच लागते आपलं I love Navi Mumbai. ठीक आहे. आणि हा डेपो आहे आपला सेक्टर तीन मधला, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम बस स्थानक ऐरोली.
किती मिनिटाचा झाला?
काय आपलं साई प्रकाश हॉटेल का? गाड्यात गाड्यात भाई, जिकडे बघू तिकडे गाडी उभीच आहे, तिथं बघू तिकडे गाडी. <laughs> असं काय आहे येडा मधून जातोय त्याच्या आणि त्यालाच खुन्नसनी बघतोय. कशी रे?
पोचलो ऐरोलीला, कारण की निर्वीला आम्हाला घ्यायची होती शाळेतून सुटायला. आणि काय एवढे मार्केट सोडलं आणि चप्पल शेवटी सेक्टर तीनमधूनच घेतले आम्ही ऐरोलीमध्ये. हा एक गेट शाळेचा बंद आहे सध्या. पहिली दुसरीच्या मुलांना घेण्यासाठी ना आतमध्ये सोडलं जातं आणि आपल्याला आतमध्ये जायचं आहे गेटच्या आतमध्ये. तर निर्वीला आणायचे स्कूलमधून आणि त्याच शॉर्ट पिरियडमध्ये आम्ही वाशीला जाऊन मार्केट करून आणि निघालो. आणि आता आतमध्ये गेटमध्ये मी एंट्री मारत आहे. तर तुम्ही बघू शकता ही आहे निर्वीची शाळा. म्हणजे माझी देखील शाळा हीच होती तेव्हाची आणि आतामध्ये रिनोव्हेशन करून खूप फरक आहे पहिल्याची शाळा आणि आत्ताच्या शाळेमध्ये. ठीक आहे, क्लासरूम्स वगैरे, टीचर्स वगैरे सगळे चेंज आहेत. आणि ही इंग्लिश मीडियमला आहे त्याच्यामुळे. आणि आता आम्ही एंट्री मारली आतमध्ये तिच्या क्लासच्या इथे. तर बघू आता मॅडम काय एक्साइटमेंट तिची. तिला मला बघून तर एवढी हाऊस नाही वाटत. ती पहिला विचारते माझे पप्पा नाही आलेत का घ्यायला मला, तू आलीस का घ्यायला, विचारलं इथेच मला कुठे.
तिकडून चल, तिकडून चल, इकडून लय गर्दी. ही काय? हा आले. हम्म, फायनली सुटलो. शोध. ही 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 ही. काय ये? काय पाहिजे बाबा, काय पाहिजे?
खरंच द्या.
चलो भाई, जाएंगे हम लोग घर पे, आएंगे शाम को. आमचा दादू बघा, दादूची ओढ बघा किती छान आहे, किती मस्त आहे.
दादू हे घे असं भालू.
सोड दे माझ्याकडे सगळे बॅग आता. ए बम्मे कर सर.
बस रे.
सर आम्हाला ओळखत नाही, आम्ही ओळखतो सगळ्या सरांना. असं कसं रे? काय रे काळ्या,
काय मला
काय रे यश, आयुष. अरे मी याचं नावच विसरली, मी याला काय पण बोलते.
मग
हम्म
फालतू तुझे आणू नको ना.
मामा ते खाली
चलो भाई, किधर गए? अरे मेरे बच्चे किधर गए?
मागं पाठी.
अरे बच्चे देखो, ये सुकड़ा बोम्बिल हमारा आयुष. अय्यो, आम्ही विसरली होती ना, पण लक्षात राहिलं रे आयुष तुझं नाव. आयुष बोलत नाही.
मग पहिला पण तेच बोललीस आयुष.
नाही बोलली त्याला, यश बोलते मी. काय
आयुष नंतर आयुष तर बोललीस ना.
नाही
बोललेलीस ग.
बोल, हॅपी बर्थडे बोल त्याला, हॅपी बर्थडे बोल. अरे बोल रे, सुख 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 कर, बोल हॅपी बर्थडे बोल, सुख सुख काय ये.